नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे मिलिंद एकबोटेंना आता सभा घेता येणार आहे. पुणे कोर्टाकडून मिलिंद एकबोटेंना दिलासा मिळाला आहे. एकबोटेंच्या जामीन अर्जाच्या अटी ज्या आहेत त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. आठवड्यातून एकदा पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हजर राहावं लागणार आहे. कोरेगाव भीमा प्रकरणी जामिनासाठी घातलेल्या अटी ज्या आहेत त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्यासह. योगेश, काय सांगाल, मिलिंद एकबोटेंना मोठा दिलासा मिळणार मिळाला आहे?
निश्चितच खरं तर मिलिंद एकबोटेसाठी हा खरं तर मोठा दिलासाच म्हणता येईल, कारण मिलिंद एकबोटे यांना अशा पद्धतीच्या सभा घेणं किंवा कुठल्या सभांमध्ये उपस्थित राहणं हे खरं तर पुणे पोलिसांकडून कोर्टाकडून बंधनकारक केलं होतं, त्यावरती बंदी घातली गेली होती. मात्र आता मिलिंद एकबोटेंसाठी हा खरं दिलासा आहे, ते सभांमध्ये सहभागी होऊ शकतात. फक्त त्यांच्यासाठी एक अट आहे की ते आता पोलीस स्टेशनला त्यांना आठवड्यातून एकदा हजर राहावं लागणार आहे. त्यामुळे एकूणच मिलिंद एकबोटेसाठी हा दिलासादायक खरं तर निर्णय म्हणता येईल, कारण कोरेगाव भीमा दंगली प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना या संपूर्ण प्रकरणात चौकशी सुद्धा त्यांची करण्यात आली होती.
हम्म निश्चितच धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.